दुर्मिळ क्षण असे जाऊ देऊ नको. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी साथ. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, आहे मी तुझ्या पाठीशी. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींची फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा, बेल आयकॉनवर क्लिक करा विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. तर आजचा आपला व्हिडिओ आहे महामृत्युंजय मंत्र काय आहे, कसा असतोय, का म्हणावा हे सगळ्यांना माहिती आहे, पण त्या शब्दाचे सुगंधित मंत्र हा आपण उच्चार करतो तो नेमका कशासाठी आणि काय एक्झॅक्टली आहे याचा अर्थ जाणून घ्या. तर बघा, महामृत्युंजय मंत्रामध्ये एक शब्द येतो सुगंधिम, म्हणजे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिम वर्धनम. हा सुगंधम शब्द म्हणजे काय? सु सुवासिक वास, सुवासिक अत्तर की सुवासिक वेगळं काही, हे तुम्ही कधी जाणून घेतले का? की मंत्र म्हणायचं म्हणून म्हणताय की या मंत्राचा प्रत्येक गोष्टीचा अर्थ काय भयानक असतोय का साधा असतोय हे जाणून घेतलं पाहिजे. कारण आपण खूप अत्यंत वाईट प्रसंगात अडकलेला असतो तेव्हा आपण महामृत्युंजयचं पठण करतो. तर महामृत्युंजय मंत्रामध्ये सुगंधी हा आपल्यापैकी खूप साऱ्या लोकांना असे वाटते की हे स्मेल आहे, परफ्यूम फ्लावरचा स्मेल आहे, पण रिअली हा अर्थ काय आहे यामध्ये त्याच्यापेक्षा पण जास्त खतरनाक स्मेल आहे असा अर्थ आहे. जेव्हा आपला मृत्यू होतो, मृत्यूच्या काही सेकंद आधी आपल्या सगळ्या मेमरीज, आपल्याला सगळे वाईट कर्म दिसू लागतात, आपल्यासमोर ते दिसतात आणि त्यावेळी आपण आपलं सर्व पूर्ण शरीर आतमधून ट्रंबल होण्यास सुरुवात होते. म्हणूनच म्हातारपणामध्ये लोक काशीला जातात, कारण ते काशीला जाण्यामागचं कारण काय आहे तर एक क्षेत्र पवित्र आहे आणि आपण सर्व काही कृत्य वाहून जातो असं समजतो. त्या जागेला कालभैरव याचं वरदान आहे की काशीमध्ये ज्याचा पण मृत्यू होईल त्याला निश्चितच कालभैरवनाथ ही वेदना सोसावी लागू देणार नाही, असे त्यापासून मुक्ती मिळेल असे वरदान असते. कारण हा आपल्या जीवनातील सगळ्यात भीतीदायक मुमेंट असतो. म्हणूनच महामृत्युंजयमध्ये जो सुगंधिम हा शब्द उच्चारतो, हे सगळे वाईट कर्म येतील, त्याचा जो काही स्मेल आहे तो त्यापासून मला एका चांगल्या स्मेलकडे घेऊन जा. सुगंधिम पुष्टिवर्धनम असे आपण कालभैरवनाथांना म्हणत असतो.